Hey guys, welcome back to my channel Ishika Punekar. आज आपण बनवणार आहे, माझ्या हातात भाजीपाला बघताय, हे भाजी कांदा, टोमॅटो, मिरच्या, कोथिंबीर. आज बनवतोय आपण आप्पे तांदळाच्या पिठापासून. एक सेकंड, हे तांदळाचं पीठ,
मारल्यावर
तांदळाचं पीठ जे की तांदूळ आणि उडदाची डाळ मिक्स केलेले, भिजून तांदूळ भिजू घातले होते आणि मग हे केलेलं आहे.
पालखीचं मीठ भाकरी.
हे बघा तुम्ही, हे बघा. आता आप्पे कसे मिक्स करायचं, कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवते. म्हणजे आता फर्स्टली कांदा आपण टाकणार आहोत. सगळा एक कांदा होता, एक पूर्ण चिरलेला आहे कांदा. त्यानंतर टोमॅटो टाकायचा आणि नंतर 2-3 मिरच्या कापलेल्या होत्या ते टाकणार आहे. आणि ही कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर टाकली घेते, कोथिंबीर. तर एवढं 2 टोमॅटो, एक कांदा, एक मोठा कांदा आणि थोड्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर हे असं झालेलं आहे. असं पूर्ण मिक्स करायला
असं चालतं खाली बाहेर तुझ्या.
मला दाखवते मी. हे टोमॅटो कांदा ते मिक्स केलेलं आहे बॅटर आणि ह्याच्यात थोडंसं मीठ घालणार आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. माझ्याविषयी बोलतोस ना, भावाला दुसरं काय काम असतं. आणि आता हे आप्प्याचं भांडं आणि आता चालू करायचा गॅस. गॅस सुरुवातीला भांड्या तापेपर्यंत फुलच ठेवायचा आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं. अगदी 5 ते 10 मिनिटात होणारे हे आप्पे. आणि हे थोडं तेल गरम होऊ द्यायचं. तेल पूर्ण पांगवून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये थोडे जिरे. तेल तापलं आहे, आता त्याच्यामध्ये प्रत्येक ह्याच्यात जिरे टाकले आणि हे जे बॅटर केलं आहे मिक्स, मीठ टाकलं होतं ते मिक्स केलं आणि ते हळूहळू एक एक चमचा याच्यात सोडायचं. असे तेल आधी छान तापू द्यायचं आणि यानंतर तेल थोडं थोडं टाकायचं. फर्स्टली जेव्हा भांडं गरम होतं तेव्हा जास्त तेल टाकायचं. थोडं थोडं सांगितलं त्या व्हिडिओच्या नादामध्ये. फटाफट सगळे टाकायचे. मी सगळे आणि गॅसची फ्लेम थोडी कमी, थोड्या 5 मिनिटं जास्त होऊ द्यायचं नाही आहे. फुल आलं आहे, वरतून खाली आणि याला उलटं करायचं, उलटून घ्यायचं. हे बघा, असे बेक होईपर्यंत त्याला होऊ द्यायचं. साधारण 2 मिनटं लागले याला फक्त बेक व्हायला. फर्स्टली तेल जास्तच पडलं जरा. सगळे टर्न करायचे. चिटकलंय. टोमॅटो हे आंबट लागतात खायला. जर फुल रेसिपी जर पहिल्यापासून तांदूळ कसे भिजू घातले, हे जर पाहिजे असेल, तांदूळ जर कसे भिजू घातले, टाकताना काय काय टाकलं हे जर पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. हे टर्नच होत नाही. हो हो, हां झालं. आता पुन्हा एकदा ठेवायचं आणि गॅस फुल डन. आता हे सगळे काढून घ्यायचे आहे, कारण हे झाले. हे जास्त फ्राय नाही होऊ द्यायचं, नाही तर हे जळतात. हे असं साईडला जास्त ओव्हर फ्राय होतात. मग आता हे काढून घेऊ आपण. सगळे काढून. पाणी का सांडलं? दिसत नाही आपल्या काय तुला काय खायचं माहिती बस. हे बघा. भैया खाऊन पाहिजे. आता एक भांडा, एका भांड्यात 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, एका भांड्यात 12 आपण पटापट काढून घेते सगळे.
कसे झाले रे?
चांगले आले.
हे बघा, याला म्हणता आप्पे. याच्यासोबत चटणी नाही केली, कारण हे नुसतेच खायला आम्हाला आवडतात.